लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
10 बैल ट्रकमध्ये कोंबून नेताना पोलिसांनी पकडले. दोघांवर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ट्रकमध्ये 10 बैलांना वेदना होतील अशा पद्धतीनं बांधून त्यांची निर्दयी व क्रूरपणे वाहतूक करणारा ट्रक दिनांक 22 फेब्रुवारी रोजी पकडला असून दोघांवर प्राण्यांचा छळ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परळी नाका येथे पोलीस पथक वाहनाची तपासणी करण्यासाठी थांबले होते. दरम्यान त्यांना परभणीहून परळी नाक्याकडे येत असलेला आयशर ट्रकला हात दाखवून थांबण्याचा इशारा केला असताना ट्रक चालकाने ट्रक न थांबवता पालम मार्गाने भरधाव वेगाने घेऊन जात होता. दोन पोलिसांनी मोटरसायकलने ट्रकचा पाठलाग करून चांदणी चौकात ट्रक थांबवला. आयशर ट्रक क्रमांक MH 04 EP 0731 या ट्रकची तपासणी केली असता यात बैलांना वेदना होतील अशा प्रकारे 10 बैल बांधण्यात आले होते. निर्दयी आणि क्रूरपणे वेदना होतील अशा प्रकारे बैलांना वाहनात कोंबून वाहतूक करताना आढळून आलं. जुन्या वापरातील आयशर ट्रक किंमत 5 लाख व 10 बैलांची किंमत 3 लाख असा एकूण 8 लाख किंमत आहे. यातील 10 बैल पाचोड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून जांब, जिल्हा लातूर येथे विक्रीला जात होते. यावेळी बैलाची वाहनातून सुटका केली. तात्पुरत्या स्वरूपी सुरक्षिततेसाठी व चारापाणी करण्यासाठी संत सोपान काका महाराज इसादकर गोशाळा, बनपिंपळा, तालुका गंगाखेड येथे ठेवण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस गोविंद कदम यांच्या फिर्यादीवरून चालक रिवान अहमद पाशा पटेल, राहणार चारनेर, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, अरबाज मस्तान शेख, राहणार ईदगाहनगर, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या विरुद्ध प्राण्यांचा छळ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.